छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडच्या वतीनं पहलगाम आतंकवादी हल्ल्याचा निषेध करण्यात येऊन मृत भारतीयांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली.
जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथील निष्पाप भारतीय पर्यटकांचा आतंकवाद्यांनी जीव घेतला. या भ्याड कृत्याचा निषेध व्यक्त करण्यात येऊन मृत भारतीय बांधवांना विजापूर वेस इथं छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडच्या वतीनं श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. मेणबत्ती पेटवून आणि पुष्प अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली. समस्त मुस्लिम मावळ्यांच्या वतीनं जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला. आम्ही सारे भारतीय एकोप्यानं आणि बंधुत्व जपणारे आहोत. भ्याड हल्ला करणाऱ्या आतंकवाद्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली.
कश्मीर के अंदर जो पहलगाम में जो आतंकी हल्ला हुआ और हमारे भारतीय हमारी माँ बहनों भाइयों पर जो हल्ला कर इनके साथ बहुत बड़ा अत्याचार हुआ, हम इसका मराठा सेवा संघ छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेड की ओर से निषेध करते हैं. और आज हम सरकार से हमारी विनती है, जो लोग भी इस पर हल्ला किए हैं ऐसे लोगों पर कठोर से कठोर कार्रवाई हो. हमारे देश की एकता, अखंडता, भाईचारा बना रहे, टिका रहे, इसका ख्याल करते हुए हम सब लोग मिलकर रहे अर्पण किया है. और सभी जो भी लोगों का इसमें देहांत हुआ है, हम इनके दुख में शामिल हैं.
जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे जो आतंकवाद्यांनी आपल्या भारतीयावर हल्ला केला आणि त्यामध्ये आपले निष्पाप भारतीय मृत्युमुखी पडले, या भ्याड हल्ल्याचा मराठा सेवा संघ संचलित छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेड सोलापूरच्या वतीनं आम्ही सर्व मुस्लिम मावळे या ठिकाणी निषेध व्यक्त करत आहोत. भारत हा गेल्या अनेक वर्षापासून सर्व मुस्लिम बांधव, हिंदू बांधव यांच्यासोबत गुण्या गोविंदानं राहत असताना परकीय शक्ती येऊन आमच्यामधील बंधुभाव विस्कटण्याचा जो काही षडयंत्र रचला होता त्याचा आम्ही सर्व मुस्लिम मावळ्यांच्या वतीनं आम्ही निषेध व्यक्त करतो.
या प्रसंगी आयोजक तथा छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडचे शहर अध्यक्ष हाजी मतीन बागवान, जिल्हाध्यक्ष मोहम्मद शफीक रचभरे, राम गायकवाड, पोपट भोसले, बशीर सय्यद, रिजवान दंडोती, तन्वीर गुलजार, कादर भागानगरी, कय्यूम मोहोळकर, अशफाक बागवान, वाहिद तांबोळी, हारिस शेख, बाबा शेख, जावेद बद्दी, रिजवान शेख, नईम कर्नुल, खाशिम बेलीफ, गफूरभाई बागवान यांच्यासह शेकडो मुस्लिम बांधव उपस्थित होते.